नवरात्र उत्सवानिमित्त Ambernath च्या खुंटवलीतील जय भवानी पारंपरिक नवरात्र उत्सव मंडळाच्या वतीनं तरुणाईला नशामुक्तीची शपथ देण्यात आली. यावेळी Ambernath मधल्या ड्रग्ज माफियांवर कारवाई करणाऱ्या पोलिसांचा सत्कारही करण्यात आला. या शपथविधीवेळी कल्याण मतदारसंघाचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनीही उपस्थिती लावली होती. Ambernath चे माजी नगराध्यक्ष अरविंद वाळेकर यांच्या जय भवानी पारंपरिक नवरात्र उत्सव मंडळाच्या वतीनं खुंटवलीमध्ये दरवर्षी मोठ्या स्वरूपात नवरात्र उत्सवाचं आयोजन केलं जातं. इथल्या नवरात्र उत्सवाचं यंदा हे अडतीसावं वर्ष आहे. खुंटवली तसंच आसपासच्या भागातील दांडिया प्रेमी मोठ्या संख्येनं या उत्सवात सहभागी होत असतात. अलीकडच्या काळात तरुणाईमध्ये अंमली पदार्थांचं सेवन करण्याचं प्रमाण वाढलंय. कित्येक तरुण नशेच्या आहारी गेल्यामुळं त्यांचं आयुष्य उद्ध्वस्त झालंय. या तरुणांना दिशा देण्यासाठी निखिल वाळेकर यांच्या संकल्पनेतून नशामुक्तीचा संकल्प करण्यात आला. मी अंमली पदार्थांचं सेवन करणार नाही, तसंच अशा प्रवृत्तीला आळा घालण्यासाठी प्रयत्न करेन, अशी शपथ यावेळी सर्वांना देण्यात आली. तसंच नशामुक्तीबाबत जनजागृती करणारे संदेश फलकही सर्वांचं लक्ष वेधून घेत होते.
आज मी
आई भवानीच्या साक्षीनं
आई भवानीच्या साक्षीने शपथ घेतो की
शपथ घेतो की मी कधीही अंमली पदार्थांचे
मी कधीही अंमली पदार्थांचे सेवन करणार नाही.
सेवन करणार नाही. अंमली पदार्थांचे दुष्परिणाम
अंमली पदार्थांचे दुष्परिणाम मला माहीत असून त्यापासून
मला माहीत असून त्यापासून मी आणि माझ्या कुटुंबातील सदस्य
मी आणि माझ्या कुटुंबातील सदस्य
दूर राहतील याची खबरदारी घेईल.
दूर राहतील याची खबरदारी घेईल.
मी माझ्या आणि माझ्या परिवारातील
मी आणि माझ्या परिवारातील
समाज व शेजारच्यांना
समाज आणि समाज शेजारच्यांना अंमली पदार्थांपासून
अंमली पदार्थांपासून दूर ठेवण्यासाठी सतत प्रयत्न करेल.
दूर ठेवण्यासाठी सतत प्रयत्न करेन.
आज Ambernath शहरामध्ये जो ड्रग्स विक्री चालू आहे, गांजा, चरस, ड्रग्स हा उलनचा, खुंटवली, भेंडीपाडा, खुंटवली, बोवापाडा ह्या प्रमाणामध्ये जे यंगस्टार आहेत त्यांना बिघडवण्याचं काम हे समाजकंटक करतात. त्या दृष्टिकोनातून शिवसेना, युवासेना आणि महिला आघाडी, आमचे शिवसेना शहर प्रमुख अरविंद वाळेकर, जिल्हा प्रमुख गोपाळजी लांडगे, त्यानंतर आमचे खासदार श्रीकांत शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही हे ठरवलं आहे की Ambernath शहरातून नशामुक्त कशी होईल आणि त्यामातून आमचं शहर कसं नशामुक्त होईल या दृष्टिकोनातून आम्ही त्याची शपथ घेतलेली.
यंदा देखील या नवरात्री उत्सवाचं अडतीसावं वर्ष आणि या वर्षामध्ये आम्ही अनेक समाज हिताचे संकल्प या इथे करत आहोत. आपण डेकोरेशन जरी बघितलं असेल तर त्याच्यामध्ये जनसेवेचं मंदिर, ज्यामध्ये नऊ दिवस नवरात्रीचे आणि तीनशे पासष्ट दिवस सेवेचे, नऊ रंग नवरात्रीचे आणि नऊ संकल्प आमच्या जनसेवेचे, असं हे आमची संकल्पना होती. आणि त्याच अनुषंगाने आज आम्ही Ambernath शहरामध्ये असतील किंवा आजूबाजूच्या विविध परिसरामध्ये या महाराष्ट्रामध्ये ज्या महाराष्ट्रातील युवा पिढीला अंमली पदार्थांनी गासलेलं आहे, अशा सर्व अंमली पदार्थांच्या विरोधामध्ये आणि नशा यांचा नशामुक्त करण्यासाठी आम्ही आज डॉक्टर श्रीकांत एकनाथ शिंदे साहेब या कल्याण लोकसभेचे खासदार संपूर्ण ही जी युवा पिढी यांच्यासमोर आई भवानी मातेच्या साक्षीने इथे शपथ घेतलेली आहे. पण अंमली पदार्थांचं सेवन करणार नाही, करू देणार नाही आणि याचा व्यापार करणाऱ्यांना देखील आपण कायदेशीरपणे धडा शिकवण्याशिवाय राहणार नाही, अशी शपथ आज या खुंटवलीमधील तमाम युवा पिढीला आम्ही दिलेली आहे, जेणेकरून या महाराष्ट्राचं, या देशाचं भवितव्य हे महाराष्ट्राचं संपूर्ण हे जे युवक इथे युवती आहेत ते आहेत आणि त्यांनी नशामुक्त आणि अंमली पदार्थांच्या विरोधात ही जी शपथ घेतली आहे, नक्कीच त्याचा फायदा येणाऱ्या भविष्यामध्ये आम्हाला होणार आहे.